समोर आहे, समोर आहे, ते समोर
विचार विचार ए बाबा, सांग रे.
मी कुठल्या रूम मध्ये
बेड घेऊन जावा, ही घेऊन जावा, ती घेऊन जावा, तिथनंच तुम्हाला सजेशन केलं ना.
बेड जेव्हा बाळ व्हायच्या आधीच मी यांना बोललेले, मला बेड पाहिजे.
पण मम्मी, तुला चोर बोलली ती, तुला पटतंय का?
तेच ना, चोर स्वतः चोर आहे ती.
भडकू नका.
तीच का मी बनवले करून?
गप काय पण अर्धवट ऐकून बोलायचं नाही, प्रवीण, हा.
नाही नाही, हिचे सर बोलले की सासूबाईंनी बनवली ना.
मी अरे ऐकून हा, आता आलं का?
नाही नाही, हिचे सर काय बोलले, सासूबाई.
आता आलं का उठ पाडकिनीचे?
गा बसा, मम्मीला वेगळं वाटतंय.
बघा, दोघं दोघं जण किचन मध्ये हाय तरी क्या पोळ्या बनना.
काय बनले येऊन बघायचे.
मग चपाती कर.
हा.
मम्मी पीठ कशाचं?
असंच असतं. जेव्हा दोन बायका एकत्र येतात तेव्हा जे काम तासात होईल त्या कामाला 5 तास लागतात.
चपाती लागते.
हा.
पण बोलू नका काय, शांत घ्या.
आता मी आलो तर जरा हात चालवायला लागले.
बाबाच आहे तुझा हात, तू आला हात माझा अगोदरच हात चाललेला आहे.
कुठं?
अगोदरच.
अगोदरच. हा.
सांग की मग हिला जरा हात
तरी तुमचा चालूच आहे काही ना काय, काही ना काय.
मग झालं ना, पीठ द्या त्यातलं.
हे एकमेकावर ढकलायचं.
हात जरा. चटाचट
हा, मी करते मारल्यासारखं, तू कर रडल्यासारखं.
गॅसला काय सांगायचं ते निर्जीव आहे ते काय ते सजीव थोडी आहे.
यांचं असं आहे. हा का? असं आहे पूजा. हा, गॅसला सांगे म्हणजे काय म्हणायचं याला?
बघ ना.
गॅसला सांगा म्हणते.
सांगा म्हणते.
हा, बालिश बुद्धी.
अहो, गॅसच लवकर पोळी भाजणं झाला, मी काय करू त्याला?
कर ना फास्ट.
गॅसवर काय नाही, तू पोळी घे, त्या तव्यावर ठेवायलाच तू टाइम लावतेस तर ते कशी भाज.
करून स्टॉक माल पडलाय.
पण मम्मी, सासू बाजूला आहे तरी पण सासूचं सुनेकडे लक्ष नाही आहे. मला वाटतं सुनेने सुनेने सासूला बिघडवले वाटतं.
हे नको बाबा, मला नाही लक्ष ठेवायचं.
हा.
सासूला बिघडव.
बिघडवलंच.
हा.
मी काय केलं?
हो, घाम घाम नुसता घाम झालाय. हा, खरं घाम आहे का मम्मी, का पाणी बिणी लावलं तोंडाला?
गप बसा, नाही तर भाजायला लागले, जावा नाही इथून.
माझं असंच असतंय ना, मनापासून काम नाही केलं तर असंच असतंय.
अयो, पाणी पातेतून सगळं.
मनातल्या मनात तू तर कोसत असेल, ए, पोळ्या बनवा लावलं मला, गप्प आपलं डाळ भात खायचं.
हा ना, प्रत्येक वेळी मी बनवते.
अहो.
डाळ भात खायचं गप्प, तर पोळ्या बिळ्या खायला.
कसे कसे आहेत यार तुम्ही लोक? मी सकाळी बनवायचंय म्हणून डाळ वेळ घातले तरी सुद्धा मला सुनवतायसा.
प्रत्येक वेळी बनवते. आजचा सण
वा, क्या बात आहे.
आता एवढा सण करायला लावलाय.
मग काय मी बोलले का?
तू काय बोलली नाही म्हणून लागलेत की 10 वाजलेत रात्रीच्या.
काय पण मम्मी, हा, 10 वाजले तेव्हा सांगा.
10 नाही वाजले, 8:45 वाजले. पण खालती जायचं, होळी पेटल्या, खालती होळीला जायचं का नाही?
अजून नाही पेटली ना. ओ काय एवढंच राहिलंय बघा, एवढंच राहिलंय बाकी आहे.
मग नाही पेटले तर तुम्ही पेटून नंतर पेटून विजल्यानंतर ते चिल्लर जमा करायला जाणार आहे का? हा?
काय चिल्लर
चिल्लर तेव्हा जाणार का?
घरी येऊन देते.
इथले इथं व्हिडिओ होळी कशी जाळण्याची पद्धत काय माहिती, 12 वाजता होळी जाळतात.
इकडची आमची पहिली होळी मित्रांनो.
नाही, इथली पद्धत इथली कशी रात्री 12 वाजता होळी जाळ.
इकडे रात्री 12 वाजता, कारण मला वाटतं इकडच्या सगळ्यांच्या सुना अशाच असतील, हळूहळू काम करणारे, स्लो मोशन असतील म्हणून आहे ना सगळे, म्हणून 12 वाजता जाणार.
अरे बाबा, इथलं सुनाच नाही, इथलं गावच तसं आहे का काय कुणाला ठाव स्लो मशीनचं.
सासू पण असं
मम्मीलाच आवडलेलं बघा हे गाव. मम्मीने सगळे तर मम्मी पसंत केले.
ए मला नाही आवडलेलं, तुम्हाला दोघांना आवडलेलं.
मम्मीने मी होते तर काय, तर मी गावाला होते.
मग तिथनं इशारे करत होतेस की मग मग
कसले इशारे? अरे बघितलं, मम्मीच्या मनात आहे, चोराच्या मनात चांदणे असतात, समजलं का?
काय नाही चोराच्या मनात चाललं चोरा विचार विचार ए बाबा सांग र.
मी आता समोर आहे, समोर आहे, समोर समोर विचारायचं. मी कुठल्या रूम बद्दल बोललेले का?
बेड घेऊन जावा, ही घेऊन जावा, ती घेऊन जावा, तिथनंच तुम्हाला सजेशन केलं ना.
बेड जेव्हा बाळ व्हायच्या आधीच मी यांना बोललेले, मला बेड पाहिजे.
पण मम्मी तुला चोर बोलली ती, तुला पटतंय का?
त्याच्या गाव.
हा?
तेच ना, चोर स्वतः चोर आहे ती उलट.
तुम्ही इथं भडकू नका, गप्प बसा.
चोराच्या मनात चांदणं, तुला चोर बोलत्या.
मी मान्य करते मी बेड बद्दल बोललेले, पण हे
ती अरे ती स्वतः चोर आहे, स्वतः चोराच्या मनात चालणार आहे आणि ते माझ्यावरच बोट उचलते. काय बोलायचं तुला,
हा मग मग तू बोल, तू बोल ना तिला, मग तू गप काय?
बघा.
हा तुला गप चांगलं वाटतंय?
काय बोलायचं बाबा.
हा रेकॉर्डिंग होत्या, रेकॉर्डिंग मध्ये सासू सुनेसमोर गप्प झाली हे म्हणजे टायटल तुला बरं वाटेल का? हा सुनेनी सासूची हवा काढली हे बरं वाटेल का?
हवा काढली खरंच,
वा ग बसा ना, काय पण नका बोलू.
हा?
खरंच हवा काढली.
हा? बघा कशी सून सासूला गप्प ठेवते. हा उलट व्हायला लागले, उलट व्हायला लागले.
कळू दे की जरा, कळू दे, कळू दे जरा बाबा.
कळू दे काय, तू दाखव ना तुझा इंगा. तुला चोर बोलली ग.
अहो माझा बोलण्याचा उद्देश काय होता की मम्मीने पप्पांना इशारे दिले होते.
तुझ्या बोलण्याचा उद्देश काही असो, पण तू तिला चोर कशी म्हणजे कसले इशारे?
हा,
कसले इशारे, काय इशारे
मग ते
मग त्यांना असं वाटतंय की मी पण तुम्हाला
बिशारे नाही.
मग इशारे द्यायच लागतात ना.
इशारे देते.
हा प्रेमात इशारे द्यावेच लागतात. तू पण मला इशारे देत होतीस की नाही?
हा आता आलं का, आता आलं का उठ पाडकी नीचे.
कसले इशारे? गा बसा, मम्मीला वेगळं वाटतंय.
अरे ते जाऊ दे, पण तुला चोर बोलली त्याचं काय?
अरे आता आलं ना खरं जी तोंडावर आता आलं का नाही सांग बरं.
काय
मम्मी तुम्ही पण इशारा देत होता मला, आता बोलली का नाही?
सरक की जरा पूजा, तिचं तोंड दाखव. मुद्दाम लपवते मम्मी. बघ तुझं तोंड दिसू नये म्हणून मुद्दाम येतं कॅमेरा समोर.
मी कधी बोलले हो? ग बसा, दिसू दे मम्मी, दिसवा तोंड.
हा बोल.
मम्मी तोंड दिसवा पहिले. मम्मी मी पोळी ना बनवणार, तोंड दिसवा, पोळी बनवते.
नको बोलू खाई गोळे.
आता एकटी आरामात पोळ्या बनवत होती निवांत फोनवर बोलत बोलत, तर शेवटी मम्मीला किचनमध्ये यायला लागलं तिची हेल्प करायला. तेव्हा जाऊन थोडीशी स्पीड वाढल्या पोळ्या बनण्याची.
खोटं बोलतात.
नाहीतर आहे ना, हा नाहीतर मला वाटते, नाहीतर आम्हाला आहे ना
हो कुठे संपल्या बघा.
आज मी जीव देईन कुठं तर जाऊन.
आज उद्याच आम्हाला आहे ना उपवास सोडावा लागला असता. काय ग
होय की.
सगळ्या उंदीर आमच्या पोटामुळे उंदर लाईन लावून बसल्या चिवचिव करत.
चाय पोळी कोण खाल्ली?
चाय पोळी पंचीनी खाल्ली.
किती खोटं बोलताय.
अगं मी कुठं खाल्ली चाय पोळी? पंचीनी खाल्ली, तिला चारली ग.
अहो राहू दे, बस करा आता.
पण तू मम्मीला चोर कशी काय बोलली मला ते समजेना. मम्मी हा
काय आता बघ बाबा तूच काय करायचं ते.
मगाशी व्हिडिओ मम्मी मगाशी कशी मुळू मुळू रडत होती, प्रँक केला हिच्यावर हा ब्लूटूथ काढून आपटली.
हा ना, हा तर एवढं चांगलं ते ब्लूटूथ फेकून टाकलं, फोडून टाकलं.
<laughs>
एवढा राग बरा नाही पूजा. हा
मम्मी ओरडत किती होते, माझं कान दुखला माहिती अक्षरशः. मी माझ्या छातीत धडधड वाढत होते माझ्या.
कान कसं काय दुखला तुझा? कानात काय घालून बसली होतीस?
काय नव्हतं माझ्या कानात, मुद्दाम ह्याने माझ्या गळ्यात अडकवलेलं.
हिचा कान आहे ना, हिच्या कानातला मळ ही काढत नाही मम्मी, सगळा जमा करून करून आहे ना कान दुखायला लागला तिचा.
तुमच्या कानातून मळ काढायला मला फुरसत भेटली तर मी माझ्या कानातला मळ काढेल ना.
माझ्या कानात मळच नसतं, काहीतरी बोलू नकोस, माझ्या कानावर येऊ नको.
मी व्हिडिओ करल हा, मी व्हिडिओ करल ते चार चार बर्ड्स.
कर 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 व्हिडिओ कर, तुला 100 व्हिडिओ बनवायला लागेल माझ्या कानातला मळ काढायला. मी रोज माझ्या माझ्या अंग अंग साफ ठेवतो मी, माहिती आहे का?
अंग अंग साफ
शी.
<laughs>
अंग अंग साफ ठेवते तो.
पण मम्मी आजकाल तुझी सून तुला लय बोलायला लागले, जरा तुला सांग सर, सबक शिकव. हा ए मम्मी तू गप गप काय आहेस, तू बोलत नाहीस काय तिला?
बोल.
हा किती चुरू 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 कैंची सारखी जीभ लपलपाई होते तुझी.
लपलपाई होती.
हा
हो ग बसा, काय उगाच भडकू नका इथं मम्मीला.
शेवटी मम्मीला यायला लागलं, पुरण भरून द्यायला लागलं, तेव्हा जाऊन मॅडमच्या पोळ्या.
पोळ्या झाल्या.
कधी समज तू नसशील तर काय करणार ही मम्मी? उपाशीच ठेवल मला.
असंच असतं बाबा, असंच असतं.
हा
कधी राहिला नाही का, कधी खाल्लं नाही का सांगताय.
सणाच्या दिवशी मम्मी कधी बाहेर होती मला सांग? प्रत्येक सणाला ती इथं असते.
नाही, आपण जेव्हा घाटकोपरला होतो तेव्हा
हा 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 आता कुठे काय, आता 100 वर्षापूर्वीच काढू नकोस.
कधी घाटकोपर थांब थांब, कधी घाटकोपरले होते?
लग्न होऊन लय 100 वर्ष झालेत.
घाटकोपरले होते तेव्हा पण करत होते मी गावाला, असं तेव्हा केलं असेल ते सांग.
हा हा तेच त्यांनी तेच
हा
पण तू कुठ मम्मी, पण तू प्रत्येक सणाच्या दिवशी होतीस की इथं.
बोलतात ते.
हा मग असतेच की मग. मे मध्येच कधी, मे एप्रिल मध्येच मी गावी गेले तरच मी नसते इथं.
जानेवारी मध्ये
आपण ते सणाच्या दिवशी नाही जात तू, सणाच्या दिवशी परत येतेस.
होळीला नव्हता गेला मम्मी.
मग
हा
काय बोलायचं,
कुठल्या होळीला गेलती?
होळीला
4 वर्ष झालं, तू नवीन होतीस.
तू नसते ना तेव्हा मला कामाला लावते मम्मी, माहितीये काही? हा काय कामाला लावते?
हा ना,
काय येतात, येते का करायला सांगा. हे
एक
सगळं करतोय बघ, सगळं
पोळ्या बिळ्या बनवा येते त्यांना,
पोळ्या
करतोय.
पोळ्या बिळ्या येते त्यांना.
येतंय का मग, येतंय का मग?
पोळ्या भले नाही येत, पण पोळ्या ज्या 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 भांड्यामध्ये बनवते ते सगळे भांडे मला घासायला लावते, माहितीये काही?
ओय शपथ. वा
कळलं का ला मम्मी?
माझ्या समोर करायला होते पूजा, माझ्या माघारी का नाही करायला लावणार सांग बरं.
हो.
मम्मी, मी त्यांना बोलले मी लादी पुसायला बाय लावते, तर ह्यांचं म्हणणं नाही लावायची.
मम्मी हे काय करते माहितीये का, मला सुमडीमध्ये कानात बोलते, अहो जरा लादी पुसा, माझी तब्येत जरा बरी नाही, कमर दुखत्या. मग मी तू बसलेली असते हॉलमध्ये, नाहीतर मी ठीक आहे म्हणून आहे ना ऐक तरी,
असं आहे.
ऐका ऐका पहिलं ऐका. हा
मी ठीक आहे बोलतो, ठीक आहे पुसतो बोलून मी आहे ना बालडीभर पाणी घेतो आणि फडका घेतो आणि पुसता पुसता तू जिथं बसलेली असते तिथपर्यंत पोचल्यानंतर मुद्दाम येते, अहो अहो तुम्ही का पुसताय, द्या मला द्या मला, मी पुसते की, मी पुसते की.
एवढे एवढं चपटे होते.
<laughs> का? कारण तुला दाखवायला की मी नाही बोलले, यांची यांनी पुसतात ते.
स्टोरी स्टोरी का स्टोरी? स्टोरी आहे का फक्त
स्टोरी नाही मम्मी, रियालिटी आहे, स्टोरी नाही.
रिअलिटी
रियालिटी?
सत्य घटना पे आधारित आहे.
बोलतोय तो.
तुम्ही सांगा, किती दोन वेळा ह्यांनी तुमच्या समोर लादी पुसली, दोन तीन वेळा पुसली असेल.
हा, तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा
मी आले, मी आले.
तुम्हाला नसतील आले तर आतनं तुम्ही टोकत असशील की त्याला, अगोदरच टोकतीस की, मग यायची काय गरज आहे तुला?
हा हा
शी बाबा, उचला, माझा कॉल लागत नसेल.
व्हिडिओ मार्फत बस.
सायलेंटवर केलाय. मुन्नी हे बघायला लागले कुर्ती.
माझ्या फोनवर फोन यायला लागले तुझ्या मैत्रिणीच्या.
अहो, घाटकोपरला ती टॉप बघते त्या कुर्ती भाऊ वडापाववाल्याच्या बाजूला. फोन करा ना तिला, द्या ना.
मग तुझ्या तुझ्या फोनवर फोन करायला काय झालंय?
तुम्ही सायलेंट केला असाल माझा फोन.
ओ my God, असं आधी मध्ये फोन करतो आमच्या व्हिडिओला व्यत्यय येतं ना. जा चेक कर जा, नाही तर फोन करत बसल.
लावून द्या ना फोन माझा. तुम्ही घेऊन गेलात ना मॅच बघायला.
हे दोन पोळ्या उद्या तुझ्या सरासनी घेऊन जा.
हं?
हे दोन पोळ्याचं पुरण आहे.
उद्या मी ऑफिसला जाणार नाही.
अगं बाई, उद्या राहू दे, परवा घेऊन जा. उद्या कुणाचंच ऑफिस चालू नाही, सगळ्यांची बंद.
परवा पाक शिळ्या झाल्यावर ऑफिसरांना द्यायच्या.
पुरण आहे ना, शिळ्या कुठे आहे बघ, हे ठेवणार आहे मी.
अच्छा, पुरण ठेवताय का
हा.
काय ग बिचारे, त्यांना ना ह्या मम्मीच्या हातच्या पोळ्या खायच्या होत्या हो.
सरांना?
हा.
मम्मी, हिच्या सरांना तुझ्या हाताच्या पोळ्या खायच्या आहेत आणि तू तिला बोलते बनव आणि घेऊन जा.
परवाच्या दिवशी घेऊन जा. अरे बनव
आणि माझं नाव सांग.
आणि काल सर बोलले वांग्याची भाजी चांगली आहे आणि कोणी बनवली, तर मी बोलले मी बनवली. तर मम्मी काय बोलत, सांगूनच का मी बनवली.
ए, मी असं कधी बोलले? काय पण बोलायचं नाही पूजा, काय पण बोलायचं नाही.
हे बोललीस, मी होतो तिकडं, तिथंच बसलेलो मी, खोटं नको बोलू.
ही ना ही ना स्वतः हिनं बनवलं का म्हणून सांगूनच का म्हटलं मी.
तू बोलली मी माझं नाव सांगूनच का?
ही नाही ना तिला. मी कशाला
हिचे सर बोलले की सासूबाईंनी बनवली ना?
म्हणजे मी अरे ऐकून घे.
नाही नाही, हिचे सर काय बोलले, सासूबाईंनी बनवली ना? तर ही काय बोलली पूजा की नाही मी बनवली, तर तू बोलली माझं नाव सांगूनच का मी बनवले करून.
गप, काय पण अर्धवट ऐकून बोलायचं नाही प्रवीण.
नाही नाही, मी हे सगळं जेव्हा झालं तेव्हा मी तिकडेच बसलेलो.
हा, काय पण
समोरच होते.
काहीतरी
चल, अर्धवट ऐकून काय पण ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे.
अर्धवट काय, अर्धवट काय, हेच होतं, मी बरोबर ऐकलं.
हा? गप बस. तिने जेव्हा मला सांगितलं ना तेव्हा तिला मी म्हटलं, तू सर तुझे तसे बोलत होते तर तू म्हणायचं नाहीस का मी बनवले असं.
हा,
मग तिचं नाव सांगितलं.
मी म्हणजे तू स्वतःकडे हात दाखवला मी बनवले असं.
अरे असं
सांगूनच का मी बनवली.
मग तिने सांगितलेलंच की ग मी बनवले करून, सासूने नाही.
नंतर सांगितलं तिनं, नंतर सांगितलं, खाऊन झाल्याच्या नंतर नंतर सांगितलं.
<laughs>
याचं काय करू?
काय राव, बघू वाट लावली काय?
टाक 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 की नंतर.
हे काय करायला लागले?
अगं येडीच आहे, टाक की आणि ती नीट कर.
<laughs> काय वा बाई, अपदा करायला लागल्या पोळीची. हा माहेरी कधी पोळी बिळी बनवलीच नाही असं वाटतं तुम्ही पूजा.
तुमच्यामुळे जावई. मी फक्त असं असं काम करायचे, मम्मी बाकी सगळं करायचे.
म्हणून हे असे धंदे आहेत. मम्मीला पण आहे ना मग ठेवायचं म्हणायचं की
इथं तर असं असं पण कधीतरी करायला लागतंय. इथं असं असं पण नाही करत, सगळं बनवते. लाच एकदा बार असतील तेवढं करते ती, ती पण खाऊन पिऊन झालं दुसऱ्या दिवशी.
मम्मीला आहे ना माझ्या हातच्या पोळ्या आवडत नाहीत म्हणून मी पोळ्या बनवत नाही.
पट करा.
तुम्हाला माहिती आहे का?
मग तू अशी अशी बनवलीस तर कोणाला आवडणार?
असं काय नाही हं पूजा.
ओ, ही एकच झाले ते.
या पोळीची भुर्जी बनवतात तू.
टोपली बघा, टोपलीमध्ये बघा पुरणपोळ्या कशा आहेत.
ते हा ते मम्मीचा हात गुण लागला ग, म्हणून तसं झालंय.
आई तर काय पाय बोलले.
मम्मी आल्यानंतर मम्मीचा हात गुण लागला म्हणून ते तसं झालं. मम्मी
ह्याला पण मम्मीचाच हातगुण आहे.
मम्मी सगळं क्रेडिट स्वतःला घेते बघ ही.
घेऊ दे घेऊ दे, लाट नाही बस.
मम्मी लाटाव एवढ्या. मम्मी पीठ
रागवली.
पीठ तर द्या ना मम्मी.
चला चला चला, त्यांच्या आता चालूच राहणार आहे आमचे गप्पा शप्पा. तुम्ही पण जरा होळी बिळी साजरा करा मस्तपैकी. साजरा झालेली असेल म्हणा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचता पोचता.
बघितलं मित्रांनो, अर्धी पोळी तव्यात पडायच्या आधीच तुमच्या दादांनी खाल्लेली आहे.
बघा वाटते उंदीर उंदीर तरी चांगला कुरतडतो, त्याच्यापेक्षा बेकार हालत केले.
गाड किती ग.
काय बोलायचं. चला, thank you so much for watching this video. आज मी जरा बंद करतो मला, कारण माझ्या पोटात गुडगुड व्हायला लागलं. मी जरा जातो पोट साफ करायला. <laughs>
गुडगुड व्हायला लागलं.
टाटा कर,
बाय.
बाय कर, व्यवस्थित बाय.
बाय.